नमस्कार, Lekhani Shashtra न्यूजमध्ये आपण सर्वांचे स्वागत आहे. सादर आहे breakingnews. कंत्राटी आरोग्य अधिकारी कर्मचाऱ्यांच्या संपाचा 16वा दिवस. संपाचा 16वा दिवस आजपर्यंत सरकारने कोणत्याच प्रकारची दखल घेतली नाही. करिता सरकारच्या विरोधात महाराष्ट्र शासनाच्या प्रतिकात्मक पुतळ्याची प्रेतयात्रा काढण्यात आली व त्यामध्ये सर्व कंत्राटी कर्मचाऱ्यांनी आपला आक्रोश व्यक्त केला. शासन सेवेत समायोजन करण्याच्या निर्णयाची अंमलबजावणी करावी यासह इतर मागण्यांसाठी 19 ऑगस्टपासून राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत कार्यरत कंत्राटी आरोग्य अधिकारी कर्मचाऱ्यांनी संप पुकारला आहे. मागण्यासंदर्भात शासन स्तरावर न्याय निर्वाळा न झाल्यामुळे हा संप सध्या सुरूच आहे. नंदुरबार जिल्ह्यात जवळपास 1000हून अधिक अधिकारी कर्मचारी राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत सेवा बजावतात. अनेकांची सेवा 10 ते 15 वर्षे झाली आहे. 10 वर्षे किंवा त्यापेक्षा अधिक सेवा झालेल्या अधिकारी कर्मचाऱ्यांचे शासन सेवेत समायोजन करण्यात येईल असा निर्णय 14 मार्च 2024 रोजी शासनाने घेतला होता. परंतु निर्णयाची अंमलबजावणी होत नाही. वारंवार आंदोलने करूनही शासन सदर प्रकरण गांभीर्याने घेत नसल्यामुळे 19 ऑगस्टपासून राज्यस्तरीय बेमुदत संप पुकारण्यात आला आहे. 28 तारखेपर्यंत काम बंद आंदोलनाचा 10वा दिवस असून शासनाने या बाबतीत कोणताही निर्णय अजूनपर्यंत घेतला नाही. संपूर्ण महाराष्ट्रात आरोग्यसेवा पूर्णपणे विस्कळीत झाली असून शासन याकडे दुर्लक्ष करीत आहे. 16 दिवसापासून संप पुकारूनही शासन ठोस निर्णय घेत नसल्याने 3 सप्टेंबर 2025 रोजी संपकरी कर्मचाऱ्यांच्या वतीने सरकारच्या विरोधात प्रतिकात्मक स्वरूपाची प्रेतयात्रा काढण्यात आली व त्यामध्ये कर्मचाऱ्यांनी आपला आक्रोश व्यक्त केला. सदर वेळेस 500 ते 600च्या वर कंत्राटी आरोग्य अधिकारी कर्मचारी सहभागी होते. बघत रहा Lekhani Shashtra news. Nandurbar जिल्हा विशेष प्रतिनिधी दगडू निकुम यांची रिपोर्टिंग. जय हिंद, जय संविधान.